प्रत्येक सामाजिक उपक्रमात माझा महत्त्वपूर्ण असा सहभाग असतो. खड्डे आहेत रोडला, त्यानंतर ज्या विजेच्या तारा आहेत त्या बंच वायर केबलचं माझं व हे नियोजन आहे की त्या बंच केबलच्या माध्यमातून आपण हे तारांचे जे जाळं पसरलं आहे प्रभागात ते पूर्णपणे कमी करण्याचा प्रयत्न माझा होणार आहे.
हं. हं.
जो उमेदवार निवडून देणार आहे त्याचा तुम्ही पार्श्वभूमी ही मला वाटते तपासावी.
तर मित्रांनो, शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि प्रचार देखील जोरात सुरू आहे. आज आपल्या सोबत भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक सात अ आणि सात ब मधले उमेदवार आपल्या सोबत आहेत. सात अ मधून सागर नरवडे सर उभे आहेत, तर सात ब मधून पूजाताई पुष्करराज पोटावळे या उभ्या आहेत.
पोटावळे.
तर आज आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. तर सागर सर, सगळ्यात पहिल्यांदा मला सांगा, आपली सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमी कशी राहिलेली आहे?
माझी राजकीय पार्श्वभूमी ही तशी सामाजिक आणि राजकीय ही दोन हजार सात सालापासून सुरू झालेली आहे.
हं.
विद्यार्थी संघटनेतून मी काम चालू केलेलं आहे, तर त्या आजपर्यंत मी ते टिकून ठेवलेलं आहे.
बर. हं.
प्रत्येक सामाजिक माझा उपक्रमात माझा महत्त्वपूर्ण असा सहभाग असतो. सगळ्या गोष्टींमध्ये मी सर्व जनतेच्या सुखदुःखात नेहमी धावून जातो. त्यामुळे या जनतेने यावेळेस माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे आणि तो आता मी पूर्ण सार्थ करणार आहे यावेळेस निवडून येऊन.
वा.
आमच्या काही प्रभागाच्या ज्या समस्या आहेत त्या मी सोडवण्याचा नक्कीच पुरेपूर प्रयत्न करणार.
हं. आपल्या प्रभागामध्ये प्रामुख्याने कोणकोणत्या समस्या आपल्याला जाणवत आहेत?
समस्या अशा आहेत की खड्डे आहेत रोडला, त्यानंतर ज्या विजेच्या तारा आहेत त्या बंच वायर केबलचं माझं व हे नियोजन आहे की त्या बंच केबलच्या माध्यमातून आपण हे तारांचे जे जाळं पसरलं आहे प्रभागात ते पूर्णपणे कमी करण्याचा प्रयत्न माझा होणार आहे.
हं. हं. वा. तर सर, आता ही निवडणूक लढवावी असं आपल्याला का वाटलं?
यावेळेस शिरूर शहराचं बदलतं राजकारण पाहता यावेळेस जी घडामोड झाली त्याच्यानंतर आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचा निर्णय घेतला.
हं. हं.
तर आज महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या ज्या संकल्पनेतून या शिरूर शहराचा जो या ठिकाणी विकास चालू होणार आहे यापुढे, इथून मागे होता, यानंतर यापुढेही चालू राहणार आहे.
हं. बर. आता ही जी काही निवडणूक आहे या या संदर्भामध्ये आपला जाहीरनामा कसा असेल, काय कामं घेऊन आपण जनतेसमोर जात आहात?
प्रथमतः माझ्या प्रभागात स्वच्छतेचा संदर्भात माझा पहिला मुद्दा राहील प्रम क्रमांक एकला.
हं. हं.
क्रमांक दोनला ज्या विजेच्या तारा आहेत त्या बंच केबल मला या ठिकाणी ते कमी करायच्यात तारा, त्यांचं जे जाळं पसरलेलं आहे ते कमी करायचं आहे.
हं. बर. हं. हं. म्हणजे अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी हा एक त्याच्यासाठी पर्याय असू शकतो.
हो, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटीचा हा एक अजेंडा या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होणार आहे.
त्यासाठी आपल्या भारतीय जनता पार्टीचे ज्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, अनुभवी उमेदवार आहेत, सुवर्णताई राजेंद्र लोळगे यांना मी अ, जनतेला आवाहन करतो की यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, कारण शिरूर शहराचा हा विकास त्यांच्या माध्यमातून, त्यांना अनुभव आहे, त्या माध्यमातून चांगला होईल आणि प्रत्येक प्रभागाचा हा विकास शंभर टक्के या ठिकाणी चांगला होणार आहे याची मी ग्वाही देतो.
हं. ओके. आणि आता मतदार राजा जो आहे त्याच्या हातामध्ये सगळं काय आहे, कोण निवडून जाईल, कोण निवडून जाणार नाही, हे सगळं त्याच्या हातामध्ये आहे. तर त्या मतदार राजाला आपण काय आवाहन करू इच्छिता?
मतदार राजाला मी एवढंच आवाहन करतो की आपण जो उमेदवार निवडून देणार आहे त्याचा तुम्ही पार्श्वभूमी ही मला वाटते तपासावी की हा उमेदवार आपल्या सुखदुःखात आपल्या निम्म्या रात्रीला कामी यावा असा एक आपल्या हक्काचा माणूस आपण निवडून द्यावा, अशी मी या ठिकाणी प्रभागातील जनतेला विनंती करतो.
हं. खूप खूप धन्यवाद सर, आज आमच्यासोबत संपर्क साधल्याबद्दल धन्यवाद. तर अ, आपण पाहत आहात shirur katta चॅनलवरती आपण विविध अशा उमेदवारांच्या मुलाखती या ठिकाणी घेतोय आणि प्रचार हा जोरात सुरू आहे. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढील मुलाखती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.